संपली का बोटाची नका अख्खी? भरलं पोट? एक तास झाला नकाच करू थोड्यात बसली.
तुला काय प्रॉब्लेम?
अरे घाण असते त्या नकांमध्ये, आणि तुम्ही एकतर लेडीज ते नकातली घाण तरी काढता का? इतके मोठे मोठे वाढवून ठेवता.
नेलपेंट लावली स्वच्छ आहेत नका म्हणजे.
नेलपेंट म्हणून तर काही दिसत नाही आतलं. बरं ते सोड. अं,
आम्हाला टेन्शन झालं ना, मग आम्ही नको हे करतो, कुरतडतो टेन्शनमध्ये.
तसं थोडी भारी लागतात खायला.
ठीक आहे. आम्ही खात नाही, आम्ही फक्त कुरतडतो नको.
छी, खायचे असतात, खूप खायचे नसतात. बरं बरं ते सोड. अं, असं मला काहीतरी फन करू शकते भारी. आज जेवण पण नाही केलं, डोकं नाही चालते माझं.
हम्म, बरोबर. तू सात जन्माचा उपाशीच असशील.
काय बोलली?
माझं वॉशिंग मशीनचं झाकण पाहिजे ना मला.
Your washing machine झाकण.
ते तुझ्यामुळं हरवलंय, कारण की मी सकाळी वॉशिंग मशीन ड्रेन करत होते आणि तूच मध्ये आला आणि तू बोलला की मला आंघोळीला जायचंय आणि तुझ्या आंघोळीच्या नादामध्ये ना ते वरचं झाकण हरवलंय.
अगं हम्म. हम्म. झाकण हरवलं. अरे अरे अरे, पण जर तू वॉशिंग मशीन जर का स्वच्छ करते तर ती तुझी जोखमदारी आहे ना. तू सगळे झाकणं बिकणं काढले, ते तू ठेवले. एकदा नीट रिमेंबर कर की कुठं ठेवल्यात. सिम्पल.
मला चांगलं आठवतंय, मी ते मशीनची सगळी भांडी बाहेर काढली आणि मग तो जो वरचं जे हे जो नट होता तो बाजूला काढून ठेवला.
तो तर नट मीच लावला ना.
अरे तू लावला, पण नटच्या वरचं ते लावायचं का नाही गट्टू? मग
ते मला काय माहिती तू कुठं ठेवलं. तू जर काय मला सांगून ठेवलं असतं तर नट लावून मी त्याचं हे पण लावलं असतं ना. आणि तुझी जोखमदारी आहे, तू ते हे तर ठेवायलाच नव्हतं पाहिजे ना, एका सेफ जागेमध्ये ठेवायला पाहिजे नव्हतं वर.
तुम्ही वॉशरूम मध्ये जर मशीन क्लीन करते म्हटल्यानंतर मी तिथंच ठेवणार ना.
अरे पण भेटन असं ठेवायला पाहिजे ना. आंघोळीचे ते खाली फ्लोअरवर जर काही ठेवशील तर माणूस आंघोळ करताना ते कधी पण वाहून जाऊ शकतं पाण्याच्या प्रेशरने.
हा, इथं नदी नाला ओढाच वाहतोय ना की वाहून पर गेलंच कायमचं.
सिम्पल. अरे आंघोळ जर मी केली ना तर पूर येतो पूर. हा कसा डायलॉग वाटला?
ठीक, राहू दे तुझे खिसे किती डायलॉग तुझ्यापाशी. आता मला किती टेन्शन आलं. एक तर आता मला जावं लागेल शॉपमध्ये आणि शॉपमध्ये जाऊन ते विकत आणावं लागेल, नाहीतर ना त्या स्क्रूमध्ये जर एखादा काही कपडा अडकला ना तर सगळे चांगले चांगले कपडे फाटतील.
तेव्हा माझे कपडे अडकून नको देऊ.
हम्म, स्वतःपुरताच विचार कर.
काय बोलली?
ऐकलं मी म्हटलं ना तेव्हा माझे कपडे नको अडकू.
अरे मी असं म्हणलो, अरे मी तसं नाही बोललो. मी देवाला प्रार्थना केली, ए वहिनीच्या साड्या बिड्या काय अडकून नको देऊ. शंभर शंभर रुपयाच्या साड्या वहिनीच्या.
शंभर शंभर रुपयाची साडी घेत असेल तुझी आई, मला नको सांगूस.
वहिनी नीट बोल, सासू आहे ती तुझी, कळलं का?
हा म्हणजे चांगलं, मग मी चांगलंच बोलते ना की शंभर रुपयाची साडी सासूबाईंनाच चांगली दिसते, मला नाही दिसत चांगली.
अरे वहिनी, माझी आई आहे ना आई, शंभर शंभरच्या नाही, शंभरवर अजून दोन शून्य टाकायचे, झाले दहा हजार. तेवढ्यांची साडी घालती.
दहा हजारावर किती शून्य ते पण नाही माहिती.
चार शून्य असतात.
हम्म.
हम्म
आल्या मोठा सांगायला. दहा हजार अख्ख्या आयुष्यात कधी बघितले पण नसते.
दहा हजाराची. माझी व मम्मी ना मम्मी मम्मी ना मम्मी असे बेडवर लाख रुपये पडलेले असतात, कळलं का?
झालं मम्मी पुरण सुरू आणि त्यात फुगेरी पण सुरू.
हा <laughs> आपल्या ते
हा बरोबर. लाख रुपये लाख रुपयाचे कपडे घालणारे आणि लाख रुपये बेडवरती असे ठेवणारे, मागं जरा बघा कशा अवतारात बसलेत.
मग अगं ही बन्यान आहे ना बन्यान फॉरेन वरनं पाठवली मम्मीने माझ्या.
बरोबर बरोबर. फॉरेनवरनच पाठवणार तुझी मम्मी, बरोबर आहे ते.
जय हो मम्मी की. बरं आहे की आपल्या जमिनीचे एक लाख आले ते डोंगरावरचे, तुला मी नेलते तेव्हा दाखवलेली, तू आलीच नाही बघायला.
हम्म. बरोबर.
काय बाग आहे तिथं आंब्याचे, आमरायचे जणू काय.
हम्म, बरोबर.
बरं विषय आपल्या त्या ह्याचा होता झाकणाचा, तुझ्यामुळे हरवले. काय वहिनी, you are so careless.
आणि तू काय?
वहिनी विषय आपल्या कशाचा होता? झाकणाचा होता, मशीनचं.
मला तर यांना विचार करून करून चक्कर येऊ लागली की वॉशरूम मधनं झाकण कुठं गायब होऊ शकतं. मला तर फुल डाऊट आहे, फुल डाऊट. तूच तोडलं फोडलं असेल आणि खिडकीतून बाहेर फेकलं असेल.
<laughs> मला काय भेटणार आहे बरं ती मशीन पण
तुला काय भेटणार म्हणजे तुला मला सतवायला भेटणार आहे.
नाही नाही अगं जेव्हा माझ्या दादाचं आणि तुझं लग्न झालं ना तेव्हा ती मशीन पण आम्हीच दिली ती, मम्मीनेच गिफ्ट दिली ती.
तोंड बघ जरा आरशात. मम्मीने गिफ्ट केली ती.
<laughs> खरं तर
माझ्या फर्स्ट सॅलरीमध्ये मी मशीन घेतली.
गपचा, आमचं तर काही क्रेडिट नसतंच तुमच्या ह्याच्यात.
विचार तुझ्या दादाला मशीन कोणी घेतली.
माझा दादा त्याच्या मम्मीचंच नाव घेणार, मला माहिती.
इम्पॉसिबल, because machine मी घेतली मी.
बरं मशीन कोणी पण घेऊ, मला काय करायचंय त्या ह्याचं झाकणाचं? जरा विचार कर, मी पण त्या मशीनमध्ये माझे कपडे धुवायला देतो. मला तुला माहिती माझ्या कपड्यांची मला किती काळजी आहे, मी कशाला ते झाकणाचं काय करू? डोकं लाव थोडं. एक वेळेस मी तुमचे कपडे फाटून द्या अशी प्रार्थना करेन, पण माझ्या कपड्यांनी मी काटा तरी मोडून देईन का? हो कधी विचार केलाय का तू? शांत डोकं ठेवून आठव.
आता सध्या फक्त मला विचार झाकणाचाच येतोय की झाकण बाथरूम मधनं झाकण कुठं गायब होऊ शकतं आणि कसं गायब होऊ शकतं, त्याला कोण गायब करू शकतं.
डोकं दुखायला लागलं माझं वहिनी तुझ्यामुळं.
डोकं आहे का दुखायला?
विचार माझ्या मम्मीला.
इथूनच इथूनच मी हे करते. गप्प बस जरा.
आई शपथ, टाळीचा आवाज ऐकला मला वाटलं कानठळीतच टाकती. वाचला माझा गॉड. वहिनी हे काय घातले तू असं?
ते राहून दे सगळं, मला झाकण पाहिजे, झाकण, मशीनचं झाकण.
आणि तू माझ्या इथे येऊन का बसली माझ्या बेडवर? जा ना तुमच्या रूम मध्ये जा की.
ही माझीच रुपये.
आई शपथ, मी ह्या रूम मध्ये कसं काय आलो?
तूच आलाय माझ्या रूममध्ये, तूच बसलाय माझ्या बेडवरती, निघ इथून. मी माझी शांत बसली आहे ना,
हम्म
काही गरज आहे का तुला माझ्यापाशी येऊन बसायची?
लय दिवस झालं मम्मीला व्हिडिओ कॉल नाही लावला. आपण दोघं बोलू, चल मम्मी सोबत.
गप जरा.
लागलं तुझ्यामुळे मला.
कपटी लोकांना असंच लागत असतं. माणसाने मन स्वच्छ ठेवायचं.
काय द्यावा हिच्यामुळे लागते आणि मलाच कपडे बोलती. स्वतः तर किती कपडे हिला पण नाही माहिती.
मी काय नाही केलं. तुला काही गरज आहे का? उठसूट मम्मीला कॉल करतो, मम्मीला कॉल करतो, मम्मीला कॉल करतो, मम्मीला कॉल करतो.
जवळजवळ एक महिना झाला माझं माझ्या आईसोबत कॉन्टॅक्ट नाही.
का? कुठं गेलता का लंडनला लढाई करायला?
नाही, या काळात लढाई नाही होत.
मग हम्म
मम्मी बिझी होती माझी,
हम्म
त्या आम्ही खूप कामामध्ये बिझी आहोत.
बरोबर, शेण काढायचं.
तू काय बोलली
काही नाही, तुमच्या घरी अशा लाखो रुपयांच्या गाया म्हशी आहेत ना, मग त्याची मम्मी तुझी मम्मी सेवा करत असेल ना, तेच बोलले मी पण. मी कुठं काय वाईट बोलले? वाईट बोलले का?
मग? ते तर कर्तव्य आहे.
कोणी म्हणावं की मी वाईट बोलले?
नाही नाही, बरोबर बोल.
मग मग
ते तर बरोबर बोल. ते तर कर्तव्य. माझे दादा सेवा करतो, मी सेवा करतो. हा, लहानपणी दादा मी सगळं दूध बीत काढायचो, सगळं करायचो. हा
बरोबर. मोठं झाल्यावरच बिघडलायस तू.
खरंच खरंच.
बिघडलाय ना?
हा
बिघडलाय ना?
अरे मी लहानपणी तरी कुठे सुधारलेलो होतो, काय बोलती.
मी नाही बोलत आहे, तूच बोलतोय. कसं आहे माहिती आहे का, असं पण मी हे तुला लहानपणी बघितलेलं नाही.
तू लहानपणीचा माझा फोटो बघशील ना, हैराण होशील, हैराण.
नाही बघायचं मला.
कळलं का?
हैराण परेशान होण्याची माझी ताकद नाही. माझ्यात बुद्धी माझी खूप अशी नाही काही झाली, ताप थंडी भरली माझ्या बुद्धीला, कारण की माझ्या मशीनचं झाकण सापडत नाहीये.
हा, माझी मम्मी मला म्हणायची, बाळा तू लहानपणी लय गोरा दिसायचा, पण तुला नजर लागली त्यामुळे थोडं तू काळं झालं, नाहीतर माझ्या इतका तो दादा पण गोरा नव्हता. हा तसं पण नाही दादा गोरा माझ्या इतका, नाहीतर घराण्यात मीच लय गोरा होतो.
हम्म हम्म हम्म
काय मी, I am so great God.
हम्म
लय नको तोंड लटकून बसू वहिनी, काय होणार आहे? हा, तू असं उदास बसशील, झाकण येणार आहे का? देख मेरी जान, गई हुई चीज दोबारा नहीं आती, गई हुई चीज दोबारा नहीं आती, भूल जाओ उसको, भूल जाओ उसको. कशी वाटली शायरी?
पांचट.
अगं वहिनी, कधीतरी हसत जा.
असं पांचट शे शेरोशायरी करतो आणि हसत जा.
पाजी कभी हस लिया करो. आज मूडच लय खराब दिसतोय हिचा. झाकणाला तर मी काय केलं नाही विनाकारण, माझ्याच ह्याच्यावर आले सगळं. वहिनी, बरं जा आता तू, झोपून दे मला थोडं.
तू इथून जायचं काम कर, माझा बेड आहे हा.
तुझा बेड आहे म्हणजे काही घर काय तुझं आहे का? हा ना, हो बेड आहे ना, बेड चुटकी वाजवल्यावर माझ्या इथे घेऊन जाईन, कळलं का?
का तुला आहे ना ऑलरेडी बेड?
दादाला सांगून मला डबल बेड पाहिजे नसेल, दादा काय करशील? दादाला म्हणून दुसरा आण तुम्हाला, मला तिथलं दे, हो बेड दे. कसं आहे, मला अर्ध्या तासासाठी शांत झोपून दे. लय काम केलं मी, भांडी बिंडी तू काही घासली नव्हती. हा, भाकरी केल्यात मीच खायला, जेवलो नव्हतो, उपाशी होतो मी एक दोन दिवस झाली.
झालं?
हा बघ बोट किती भाजल्यात माझे, हे बघ हे बघ
कुंकू लावलंय ते कुंकू कोणी पण सांगल. थोडं बघ पहिला असं लाल लाल भडक करून ठेवलंय.
थोबड. अरे रील स्टार मी, कळलं का?
हम्म.
हा, मी व्हिडिओ बनवत होतो माझा.
दहा तास लागतं ते व्हिडिओ बनवायला.
गप जरा.
असं कॅमेऱ्यासमोर उभं राहिलं ना, पटपट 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 आलं पाहिजे माणसाला.
अरे वहिनी, माझे तीन मिनिटात व्हिडिओ झाले, तीन मिनिटात.
हम्म.
असं माहिती का तुला?
हम्म.
दहा तास म्हणती.
हम्म.
आणि होकार द्यायला कोणाकडनं शिकली का तू वहिनी? हा,
झोप येते मला, जायतो.
मला पण कुठं मग झोप नाही येत, मला पण झोप येते, जा इथून. बरं बरं जातो, नको तोंड लटकू.
ते झाकण शोध, मला झाकण पाहिजे.
मी नाही शोधणार, कळलं का?
झाकण शोधून द्यायचं. वाजवता येते का चुटकी? आलाय मोठा शाना मंदबुद्धी. माझं एक तर झाकण हरवून ठेवलंय. ह्याच्या आईला काय दगडावर कपडे धुवायची सवय. हे तर येऊन पण तेच वाटतं ह्याला की मी पण तसंच दगडावर कपडे धुवत, म्हणूनच ह्यानी ना माझं मशीनचं झाकण गायब केलं. असं मला चांगलं आठवतं, मी सकाळी मशीन क्लीन करताना झाकण तिथंच ठेवलं होतं. झाकणाला काय पाय आलेत का? नाही. ह्यानीच कुठेतरी गायब केले, कारण हा बदला घ्यायचा ह्याला मला. ह्याला काय वाटतं, ह्याची मम्मी दगडावरती कपडे धुते ना, तर मी पण दगडावर कपडे धुवायचे, मला पण त्रास व्हावा म्हणून म्हणून सगळं कारस्थान रचलं ह्याने. ह्याला वाटतं मला काही कळत नाही, पण मला सगळं कळतंय, सगळं माहिती आहे मला.